दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड गावातून पंढरपूरकडे पायी जाणाऱ्या दिंडीतून यंदा हिंदू मुस्लिम ऐक्याचा प्रेरणादायी संदेश पाहायला मिळाला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील संजवाड गावातून पंढरपूरला जाणाऱ्या पायीवारीमध्ये यंदा हिंदू मुस्लिम ऐक्याचा एक प्रेरणादायक संदेश पाहायला मिळाला. शनिवारी पंधरा नोव्हेंबर रोजी उत्पत्ती एकादशीनिमित्त या महिन्यात संजवाडहून पंढरपूरकडे निघालेल्या दिंडीचं सर्वधर्मीय नागरिकांनी केलेलं स्वागत आणि त्यातून व्यक्त झालेलं सलोख्याचं चित्र सध्या चर्चेचा विषय ठरला असून त्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. संजवाड येथील ग्रामस्थ सालाबादप्रमाणे यंदाही आपल्या लाडक्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी पायी दिंडी घेऊन पंढरपूरकडे निघाले होते. यावर्षी त्यांची विसावी पायी दिंडी असून ती उत्पत्ती एकादशीनिमित्त नोव्हेंबर महिन्यात पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. या वारीदरम्यान संजवाड गावच्या नागरिकांनी सर्व धर्म समभावाचं उत्तम उदाहरण घालून दिलं. या दिंडीतील वारकऱ्यांचं स्वागत आणि व्यवस्थेत हिंदू बांधवांसोबत मुस्लिम बांधवांनीही उत्साहानं सहभाग घेतला. संजवाड ते पंढरपूरच्या प्रवासात गावकऱ्यांनी एकत्रितपणे हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश दिला, जो सर्व वारकऱ्यांसाठी आणि या घटनेचे साक्षीदार झालेल्या लोकांसाठी एक सकारात्मक अनुभव ठरला. या दिंडीमध्ये दिसून आलेलं हिंदू मुस्लिम ऐक्याचं दृश्य आणि सर्व धर्म समभाव जपण्याची ही अनोखी पद्धत सध्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरली आहे. विठ्ठलाच्या वारीसारख्या पवित्र धार्मिक सोहळ्यातून सामाजिक सलोख्याचा संदेश देणाऱ्या संजवाड गावच्या ग्रामस्थांचं आणि या वारीचं सर्वत्र कौतुक होत आहे. धार्मिक भावना आणि सामाजिक ऐक्य यांचा संगम साधणारी ही वारी खऱ्या अर्थानं एक आदर्श ठरली आहे.
तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानोबा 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 तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम. नमन सकाळी माझ्या गोविंद बोर गोविंद बो हो साई हो हो.